आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार केलं पाहिजे त्यांनी रामराम का ठोकला त्यांचा दिशा काय आहे लोकसभा लढणार असून तर कोणाकडून लढणार आहे फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच त्याच्यामुळे चांगला कार्य करता मी त्यांना ओळखतो जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर पवार साहेबांची भेट घेणार गुन्हा एक महाविकास आघाडी पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून तर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगले निष्पन्न होईल चांगले चांगले पदाधिकारी सोडून जातात रामराम त्याच्याविषयी मी काय बोलू आज प्रश्न राहुल गांधी भारत जोडो यात्रा महाराष्ट्रामध्ये मी त्या तयारीसाठी झालेलो आहे तांदूडच्या सभेची तयारी आहे आज ते नंदुरबार मधून पुढे येतील नाशिकला पोहोचतील पुढे संपूर्ण देशात त्यांनी दौरा केला आता महाराष्ट्रात येत आहे आणि त्यांच्या भारत जोडून न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल महाविकास आघाडीला होईल समाजामध्ये जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी